नमस्कार. एकोणीसशे वीस सालापासून अमेरिकेमध्ये धूम्रपानाचं प्रमाण अतिशय मोठ्या प्रमाणावर दरवर्षी वाढायला लागलं आणि सिगारेट आणि सिगार पिणाऱ्यांची ही वाढती लोकसंख्या आणि त्यांचे शौक पुरवण्यासाठी त्यावेळेला सिगरेट आणि सिगारचं उत्पादन अमेरिकेतल्या चार कंपन्या करत होत्या. इम्पिरियल टोबॅको आणि अमेरिकन टोबॅको या दोन त्यातल्या महत्त्वाच्या कंपन्या होत्या आणि त्यांचा मार्केट शेअर जवळजवळ सत्तर टक्क्याच्या आसपास होता. आता इम्पिरियल टोबॅकोच्या व्यवस्थापनाला असं वाटायला लागलं की आपली अमेरिकन टोबॅको बरोबर होणारी स्पर्धा दिवसेंदिवस तीव्र होत जाणार आहे आणि उत्पादनांचा असाच वाढता खप ठेवणं आपल्याला काही वर्षांनी जिकिरीचं होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून त्यांनी एक विचार केला की अमेरिकेबरोबरच आता जगाच्या इतर देशामध्ये आपल्याला आपल्या उत्पादनांची विक्री करायला सुरुवात करायला हवी. तोपर्यंत त्यांना जगाच्या बाहेर आपल्या उत्पादनांची विक्री करण्याचा फारसा अनुभव नव्हता आणि म्हणून एखाद्या तज्ज्ञ माणसाची नेमणूक करावी असं या व्यवस्थापकीय संचालक मंडळाला इम्पिरियल टोबॅको कंपनीच्या वाटायला लागलं. आणि मग त्याने एडवर्ड ब्राऊन नावाच्या एका व्यवस्थापकीय तज्ज्ञाची आपल्या या कार्यक्रमासाठी किंवा एकंदर पुढच्या धोरणाच्या अंमलबजावणीसाठी नेमणूक केली. एडवर्ड ब्राऊनला आपल्या कंपनीमध्ये बोलावून या संचालक मंडळाने आपलं उद्दिष्ट त्यांना सांगितलं की आम्हाला आता देशा परदेशामध्ये तंबाखूच्या आमच्या उत्पादनांची विक्री करायची आहे. एडवर्ड ब्राऊनने त्यांचं सगळं म्हणणं ऐकून घेतलं आणि मग स्वतःची तयारी आणि अहवाल तयार करण्यासाठी त्याने या प्रशासनाकडून एक महिन्याचा अवधी मागून घेतला. एडवर्ड ब्राऊन हे खरं तर ऑटोमोबाईल आणि तेल कंपन्यामध्ये मोठं नाव होतं. या ऑटोमोबाईल आणि तेल कंपन्यांना त्यांनी त्यांच्या विक्रीमध्ये वाढ करण्यासाठी या एडवर्ड ब्राऊनने अनेक उपाय सुचवले होते आणि त्या दोन्ही कंपन्या प्रकारच्या कंपन्यांना त्याचा वारेमाप असा फायदा झाला होता. पण तंबाखूच्या क्षेत्रामध्ये एडवर्ड ब्राऊनचं हे पहिलं पदार्पण होतं. कोणत्याही परिस्थितीला न डगमगणाऱ्या एडवर्ड ब्राऊनने हे नवीन चॅलेंज स्वीकारलं आणि मग आपल्या टीमबरोबर आपल्या पद्धतीने या सगळ्या गोष्टींचा एक अहवाल तयार करायच्या मागे तो लागला आणि बरोबर एक महिन्याने आपला तयार झालेला अहवाल घेऊन तो इम्पिरियल टोबॅकोच्या व्यवस्थापकीय संचालक मंडळाला परत एकदा भेटला. त्यांनी सुरुवातीला सांगून टाकलं की तुम्ही परदेशामध्ये किंवा अमेरिका सोडून जगाच्या अन्य भागामध्ये तंबाखूच्या उत्पादनांची विक्री करायचं धोरण आखता आहात, पण खरं तर तुमच्या कंपनीला तसं आजच्या आज करायची काहीही गरज नाही आहे, कारण आणि त्याने जे कारण सांगितलं त्यामुळे समोर बसलेल्या सगळ्यांच्या भुवया उंचावल्या गेल्या. एडवर्ड ब्राऊन पुढे सांगताना म्हणाला की माझा अहवाल स्पष्टपणे असं सांगतो आहे की तुम्ही अमेरिकेतल्या अर्ध्या भागाला अजून आपल्या उत्पादनाबद्दल जागृत केलेलंच नाही किंवा त्यांना हातही लावलेला नाही. खरं तर इम्पेरियल टोबॅको कंपनीची विक्रीची जी केंद्र होती ती पूर्ण अमेरिकाभर पसरलेली होती. त्यामुळे अमेरिकेतल्या कोणत्या अर्ध्या भागाची गोष्ट हा समोरचा एडवर्ड ब्राऊन करतो आहे असा एक संदेह किंवा संशय आणि प्रश्न या व्यवस्थापकीय संचालकांच्या मंडळामध्ये निर्माण झाला आणि त्यांच्या चेहऱ्यावर हे उमटलेलं प्रश्नचिन्ह बघून एडवर्ड ब्राऊनने त्या प्रश्नाला उत्तर द्यायला सुरुवात केली. तो म्हणाला, आत्तापर्यंत अमेरिकेमध्ये सत्तर टक्के हे जे धूम्रपानाचे प्रमाण आहे ते फक्त पुरुषांचं प्रमाण आहे. अजूनही स्त्रियांनी अमेरिकेमध्ये धूम्रपान करायला सुरुवात केलेली नाही आणि म्हणून आता या पुरुषांच्या जोडीला स्त्रियांनाही धूम्रपान करायला लावणं हे माझं तुमच्या कंपनीसाठी उद्दिष्ट असेल आणि त्यासाठी एक महत्त्वाचा कार्यक्रम किंवा योजना घेऊन मी आलेला आहे. फक्त तुम्ही त्यासाठी लागणारा पैसा आणि इतर साधनं मला देऊन दिली पाहिजेत. साहजिकच व्यवस्थापकीय संचालक मंडळाला स्त्रियांना धूम्रपान करायला लावणं ही फारशी सोपी गोष्ट नाही हे मनातल्या मनात जाणवत होतं. पण समोर असलेला एडवर्ड ब्राऊन इतक्या ठामपणे आणि आत्मविश्वासाने आपलं हे म्हणणं मांडत होता की आता एक जुगार खेळायला हरकत नाही असं त्या व्यवस्थापकीय संचालक मंडळाचं एकंदर मत झालं आणि त्यांनी या एडवर्ड ब्राऊनला आपला होकार देऊन टाकला. आता होकार देऊन टाकल्यानंतर एडवर्ड ब्राऊन आपल्या कामाला लागला आणि त्याने आपल्या उद्दिष्ट पूर्तीसाठी एक तारीख निश्चित केली, चोवीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीस. दरवर्षी चोवीस डिसेंबरला म्हणजे ख्रिसमसच्या आदल्या दिवशी संध्याकाळी न्यूयॉर्क शहरातून एक भली मोठी शोभायात्रा निघत असे आणि त्या शोभायात्रेची बरीच चर्चा बरेच दिवस या न्यूयॉर्क आणि संपूर्ण अमेरिकेमध्ये होत असते. आता आपल्याला जे काही घडवायचं आहे ते या चोवीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीसच्या यात्रेमध्ये घडवायचं आहे हे एडवर्ड ब्राऊननी निश्चित केलं होतं. आणि त्याच्याकडे जो काही महिन्यांचा मोजका वेळ होता त्या मोजक्या वेळेचा अतिशय सदुपयोग म्हणावा असं करत त्याने अमेरिकेमधल्या मोठमोठ्या शहरातल्या नट्या, मॉडेल आणि उच्च वर्गातल्या स्त्रिया ज्यांचा समाजामध्ये थोडासा प्रभाव आणि दबदबा आहे अशा स्त्रियांना स्वतः जाऊन भेटायला सुरुवात केली आणि मग त्यांच्यापुढे एक प्रस्ताव ठेवला की चोवीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीसला न्यूयॉर्क शहरातून ही जी शोभा यात्रा निघणार आहे त्यासाठी तुम्ही तुमचा अमोल असा वेळ मला द्यायचा आहे आणि त्याची जी काही किंमत असेल ती मी अदा करायला तयार आहे. सुरुवातीला हा कसला कार्यक्रम आहे असं काही महिलांनी विचारलं तेव्हा त्यांनी स्वच्छपणे सांगितलं की स्त्री स्वातंत्र्याची मशाल उभारण्याचा तो कार्यक्रम आहे. साहजिकच स्त्री स्वातंत्र्याची मशाल आपल्या हाताने उभारली जाणार असल्यामुळे सगळ्या स्त्रियांनी काहींनी मोबदला घेऊन आणि काहींनी मोबदल्याशिवायच या चोवीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीसच्या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी होणार असल्याचं या एडवर्ड ब्राऊनकडे कबूल केलं. आता बऱ्याचशा नट्या, मॉडेल आणि उच्चभ्रू वर्गातल्या प्रभावशाली स्त्रियांचा असा होकार मिळाल्यानंतर मग आपलं जाहिरातीचं तंत्र या एडवर्ड ब्राऊननी वापरायला सुरुवात केली आणि मुख्यतः न्यूयॉर्क शहरामध्ये आणि काही अंशी अमेरिकेच्या इतर शहरामध्ये सुद्धा प्रकाशित होणाऱ्या मोठ्या वर्तमानपत्रामध्ये याने मोठ्या मोठ्या जाहिराती द्यायला सुरुवात केली आणि त्याच्यामध्ये ठळकपणे एकच मजकूर लिहिला होता की चोवीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी अमेरिकेतल्या स्त्रिया स्वातंत्र्याची मशाल पेटवणार आहेत. चौका चौकामध्ये त्याने बॅनर लावले, लोकांच्यामध्ये या गोष्टीबद्दल चर्चा सुरू होईल अशी तजवीज आपल्या टीममार्फत केली आणि चोवीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीस ही तारीख येण्याच्या आधी काही महिने या एकंदर स्वातंत्र्याच्या मशालीबद्दल ज्या स्त्रिया पेटवणार आहेत त्याबद्दल एक मोठं औत्सुक्य न्यूयॉर्क शहरामध्ये आणि पूर्ण अमेरिकेमध्ये निर्माण झालं. चोवीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीसच्या दिवशी तुम्ही नक्की काय करायचं आहे हे सगळ्या जमलेल्या स्त्रियांना या एडवर्ड ब्राऊनने नेमके चार दिवस आधी सांगितलं आणि त्यांना सांगितलं की मी खूण केली की तुम्ही एकदाच सगळ्यांनी एकाच वेळेला ही कृती करायची आहे आणि स्त्री स्वातंत्र्याची मशाल पेटली आहे असं जग जाहीर करायचं आहे. सगळ्या स्त्रिया यामुळे थोड्याशा उत्सुकतेने भारलेल्या होत्या आणि बऱ्याचशा या गोष्टीसाठी होकार देऊन तितक्याच आनंदी झालेल्या होत्या. चोवीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीसचा तो दिवस उजाडला.
संध्याकाळ झाली आणि संध्याकाळच्या वेळेला न्यूयॉर्क शहरामधल्या महत्त्वाच्या रस्त्यावरून जाणारी ही भव्य शोभायात्रा सुरू झाली. त्याच्यामध्ये काही सजवलेले मंच गाड्यांच्या वर ठेवलेले होते आणि प्रत्येक मंचावर दोन दोन तीन तीन स्त्रिया आपापल्या स्टाईलमध्ये काही खुर्चीवर बसून, काही उभ्या राहून लोकांचं लक्ष आपल्याकडे आकर्षित करून घेत होत्या. एडवर्ड ब्राऊननी जे प्रसिद्धी तंत्र वापरलं होतं त्यामुळे न्यूयॉर्क शहरातलेच नव्हे तर बाकीच्या शहरातलेही काही पत्रकार आपली पेनं आणि कॅमेरे घेऊन या स्त्री स्वातंत्र्याच्या मशालीचा जिता जागता रिपोर्ट तयार करण्यासाठी न्यूयॉर्कमध्ये दाखल झालेले होते आणि तेही मोक्याच्या जागा पकडून या स्वातंत्र्याची मशाल कुठे पेटवली जाणार त्याचं दृश्यांकन आणि वार्तांकन करण्यासाठी टपून बसलेले होते. दुतर्फा लोकांची प्रचंड गर्दी होती. शोभायात्रा धीमे धीमे पुढे सरकत होती. त्या सजवलेल्या मंचावर असलेल्या मॉडेल, नटनट्या आणि कुलीन स्त्रिया पाहून या नक्की काय करणार आहे त्याचं कुतूहल क्षणोक्षणी लोकांच्या मनामध्ये वाढत गेलं. ही सगळी शोभायात्रा हळूहळू पुढे सरकत असताना एडवर्ड ब्राऊनला जो क्षण पाहिजे होता तो आला आणि चोवीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी सायंकाळी सात वाजून दहा मिनिटांनी या एडवर्ड ब्राऊनने खुणेची शिट्टी वाजवली आणि ती शिट्टी कानावर पडताच या वेगवेगळ्या मंचावर शोभायात्रेतून मिरवत जाणाऱ्या सगळ्या स्त्रियांनी आपल्या हातामध्ये असलेल्या डब्यामधून एक एक सिगरेट बाहेर काढली, ती आपल्या तोंडामध्ये ठेवली आणि हलके शिलगावून पुढच्या दोन तीन मिनिटांमध्ये या सगळ्या स्त्रिया आपल्या तोंडातल्या सिगरेटचा धूर आसमंतामध्ये फेकायला सुरुवात झाली. आत्तापर्यंत केवळ पुरुषांची मक्तेदारी असलेली सिगरेट आणि सिगार याच्या पुढे अमेरिकन महिलाही ओढणार आहेत आणि पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून हे व्यसन अंगीकारणार आहेत. हा संदेश त्या शोभायात्रेमधून सर्वदूर अमेरिकेमध्ये पसरला आणि पुढच्या काही महिन्यांच्या अवधीमध्ये एडवर्ड ब्राऊनचं जे लक्ष होतं ते गाठलं गेलं. पुढच्या काही महिन्यामध्ये अमेरिकेमध्ये स्त्रियांनी सुद्धा स्वातंत्र्याची उर्मी आणि पुरुषांच्या खांद्याला खांदा लावण्याची एक जरब किंवा समज म्हणून प्रचंड प्रमाणामध्ये धूम्रपानाला सुरुवात केली.